मित्रमंडळी, बिग बिगो बास्केट फोडायचे गुणे गुणे sale Sachin. Amul rasmalai half K G दोनशे ग्रॅम पन्नास रुपयाला अवेलेबल. अमूल खवा दोनशे ग्रॅम पंच्याण्णव रुपयाला. अमूल रसमलाई आणि खवा आता अवेलेबल आहे. Sai medical, new Sai medical, new Sai मेडिकलमध्ये या कर्वेनगर स वाल्यांसाठी न्यूज आणि बातमी. अमूलचा खवा आणि अमूलचे रसमलाई अवेलेबल आहे. अमूल रसमलाई दोनशे ग्रॅम, सॉरी, अर्धा किलो दोनशे पन्नास रुपये आणि खवा दोनशे ग्रॅम फक्त पंच्याण्णवला. खवाने तुम्ही कुठलीही मिठाई वगैरे बनवू शकता. अमूल रसमलाई आणि खवा कर्वेनगरवाल्यांसाठी बातमी. New new Sai medical, new Sai मेडिकलमध्ये अमूल न्यू साई मेडिकल खवा रसमलाई अवेलेबल.